आजचा हा क्षण केवळ सन्मानाचा नाही, तर कर्तव्य, शिस्त आणि सेवेच्या आदर्शाला नमन करण्याचा हा अभिमानाचा क्षण आहे. ज्या वर्दीत केवळ अधिकार नाही, तर प्रचंड जबाबदारी असते. ज्या खांद्यावर केवळ स्टार नसतात, तर जनतेच्या विश्वासाचे ओझे असते. अशा जबाबदारीला प्रामाणिकपणे पेलणारे एक कर्तव्यनिष्ठ पोलीस उपनिरीक्षक अधिकारी श्री प्रसाद दिलीप रौंदळ सर यांना आज आपल्यासमोर गौरवले जात आहेत. साक्री तालुक्यात कायदा व सुव्यवस्था राखताना जनतेच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत न्याय, निष्ठा आणि निर्भयतेच्या मूल्यांशी कधीही तडजोड न करणारे आदरणीय पोलीस उपनिरीक्षक श्री प्रसाद दिलीप रौंदळ सर यांना आज आमच्या प्रचिती इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज साक्री शाळेकडून कर्तव्यरत्न सेवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्यांची सेवा ही केवळ नोकरी नसून ती समाजासाठी दिलेली शपथ आहे. त्यांच्या कार्यातून कायदा म्हणजे भीती नव्हे, तर सुरक्षिततेचा आधार आहे, हे त्यांनी कृतीतून दाखवून दिले आहे. कर्तव्यरत्न पुरस्कार हा त्यांच्या प्रामाणिक कर्तव्य पालनाचा, निष्ठावान सेवाभावाचा.